होतो मी. दिवस पुरत नाही मला काम आवरता आवरता. रात्र थोडी आणि सोंगे फार.
कुठे काय पसारा? उद्या 28 फेब्रुवारी, विज्ञान दिन. विज्ञान दिनासाठी प्रोजेक्ट बनवते. विज्ञान प्रदर्शनात सहभाग घ्यायचा आहे मला.
आज आत्ता वेळेवर आधीच करायचं ना, आधीच पूर्वतयारी करून ठेवायची. हे तर तहान लागली आणि विहीर खोदासारखं झालंय. बाप रे, हद्द झाली या मुलांची.
हो ना आई, मी याला केव्हाची सांगते पसारा करू नको, करू नको. हा इतक्यात म्हणतो पवनचक्की बनवतो, तर इतक्यात म्हणतो सौर ऊर्जेचा प्रोजेक्ट बनवायचा. एक ना धड भाराभर चिंध्या, देवा रे देवा.
आईला सांग बरं काही, सारखे मध्ये मध्ये बोलते. तिकडे जा, तो आरसा तुझी वाट बघतोय बघ. सारखी तोंडाला काहीतरी लावते आणि आरशात बघते. आजी सांगते ना, तूप खाऊन रूप येत नाही, कळतं का? पी हळद आणि हो गोरी.
आई, याला सांग ना ग.
अरे काय रे दोघं भांडत असतात? कितीदा सांगितलंय बहीण भावाने भांडू नये, नाहीतर दोघांचं भांडण आणि तिसऱ्याचा लाभ.
आई, मी नाही, हीच नाव घेते.
मी नाही, हाच म्हणतो.
बस करा, माहिती आहे तुमच्या दोघांचं मला. एका हाताने टाळी वाजत नाही. चला करा आपापली कामे आणि मलाही करू द्या.
आई, केव्हाची कात्री शोधतोय, सापडतच नाही. आपल्या घरात धडे कसू सापडे तेव्हा ना. कात्री नाही, पुठ्ठा नाही, फेविकॉल नाही.
तुला बनवता येत नाही ते सांग ना, घराला नाव ठेवतोय. नाचता येईना अंगण वाकडे.
बस कर ग आता, तू तुझं तुझं काम कर. आणि तो ते बघ रे, तुझ्या मागच तिचा कात्री आहे.
अरे देवा, केव्हाची शोधतोय मी. काखेत कळसा आणि गावाला वळसा.
अक्षय, अक्षय, झाला का तुझा प्रोजेक्ट बनवून?
नाही रे कृष्णा, काहीच जमेना झाले. थोडी मदत करतो का?
अक्षय, टेन्शन नको घेऊ. माझ्या दादानी दोन चांगले प्रोजेक्ट सुचवून ठेवले. आपण ते बनवूया. तो आपल्याला मदतही करेल. चल तर माझ्या घरी जाऊ.
अरे वा, किती चांगला तो तुझा दादा. नाही तर माझी ताई म्हणतात ना, कुऱ्हाडीचा दांडा गोताच काढ.
हो, राहू दे. आयत्या बेळात नागोबा स्वतःच काय केलं नाही.
असू दे, कृष्णा माझा सच्चा मित्र आहे. वेळेवर धावून आलेला देवानेच त्याला वेळेवर पाठवले. आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन.
बस झालं रे आता, या जा, ये पटकन.
हो आई, खरंच कृष्णा माझा खूप चांगला मित्र आहे. त्याची आणि माझी जोडी कधीही तुटणार नाही. काठीने मारले तरी पाणी दुभंगत नाही, अगदी तशीच बघ.
अगं सुनबाई, काय करतेस ग? चहा देते का मला जरा?
हो देते. हा
घ्या बाई साहेबांना चहा. काम करून आला तर काम दाम काही नको, दे डायरेक्ट खाटल्यावरी. हो, आपण तर मोठे ओझे वाहूनच टाकला. सकाळी सकाळी काय हो बसल्या जेवायला? देवपूजा नाही, काही नाही, आधी पोटोबा मग विठोबा, असंच काम तुमचं. बर झालं, मला शुगरचा त्रास आहे माहिती नाही का? येथे जवळच मंदिर आहे, तेथे जा म्हणते, थोडा व्यायाम होईल, त्रास पण कमी होईल. पण ते पण नको. तुम्ही म्हणतात खूप लांब आहे, मला चक्कर येतात. पाप्याला पंढरपूर न आळशाला गंगादूर.
अहो अक्षयची आई, काय करताय? आवरलं का काम?
हो हो, आवरतेच आहे, या ना.
काय हो, कुठे गेल्या तुमच्या आजी?
आहेत ना, इथेच मागे ओट्यावर बसलेत.
काय हो, आता नाही का बोलत तुम्हाला? नाहीतर मागे खूप आडून बोलायच्या. लेकी बोले आणि सुन लागे अगदी तशा.
नाही हो, आता नाही म्हणत, आता शांत झालेत. वयामानाने माणसाला शहाणपणा येतो.
हो, अगदी बरोबर. शेवटी सगळ्यांचेच दिवस येतात, म्हण काही खोटी नाही. 4 दिवस सासूचे, 4 दिवस सुनेचे.
काय हो, कसं येणं केलं?
काही नाही, अगदी सहजच. अहो, पण येताना त्या कोपऱ्यावरील पवार काकूंच्या घरातून खूप आवाज येत होता.
हो ना पवार काकू, कसला आवाज?
अहो, त्या नाही का सारख्या भास मारत फिरत असतात ना, सोनूबाई आणि हाती कसला चवाळा.
हो त्या होय, काय झालं त्यांच्या इथं?
अहो, मागे नाही का त्यांच्या लहान मुलाचे लग्न झाले?
हो, किती धूमधामीत केले होते त्यांनी लग्न, किती मजा आली आपण सगळ्यांना.
कसली धामधूम, कर्ज काढून केलं त्यांनी लग्न. आता बसलेत भांडत कर्ज फेडण्यावरून. ऋण काढून सण करू नये म्हण काही खोटी नाही.
मग का हो त्यांनी एवढा साजशृंगार करायचा? माणसाने अंथरूण पाहून पाय पसरावे म्हणजे त्रास होत नाही.
अहो, त्यातल्या त्यात त्यांची लहान सूनही आगाऊ दिसते. दुष्काळात 13वा महिना, स्वतःच धकवत असते. मोठ्या जावेचं काही चालू देत नाही. कानामागून आली आणि तिखट झाली.
जाऊ द्या हो, त्यांचा प्रश्न ते सोडवतील, आपल्याला काय करायचं?
नाही हो, त्या मोठ्या सुनेची कीव येते. सासू सारखी तिला बोलत असते. गरीब गायनी पोटात पाय, तिने काही केले तरी तिला आवडत नाही.
नावरतीचे मीठ आणणे उगीच म्हणत नाही.
अहो, त्या पवार काकू आपल्या माहेरचा पण फार तोरा मिरवतात. आईजीच्या जीवावर बाई जीवदान.
काय हो, हातात वाटी कशाला आणली?
काही नाही, जरा साखर संपली होती, म्हटलं घ्यावी थोडी तुमच्याकडून.
हो हो, आणते हा.
टाकाला जायचं आणि भांडं लपवायचं.
चला जाते हा, आमचे हे यायची वेळ झाली, मोठा टीव्ही बुक करायचा आहे.
हो हो, खूप छान हा. मोठा टीव्ही बुक करायचा आहे आणि घरात इतुशी साखर पण नाही. नाव मोठं आणि लक्षण खोटं.
अगं काय गप्पा मारत बसल्या, जरा लवकर झाडलोट करावी. सांजेचे झाडू नये, लक्ष्मी यायची वेळ असते. किती सांगावं तुम्हाला, तरी पण पालथा घडावर पाणीच. या म्हातारीचं कोणी ऐकत नाही. नळी फुंकिली सोनारे, इकडून तिकडून गेले वारे. चला मुलांनो, शुभं करोती म्हणूया. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपत्कार कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार, तिळाचे तेल कापसाची वात, दिवा जळू दे सारी रात, दिवा लावला देशी पाशी, उजे पडला विष्णू पाशी, माझा नमस्कार सर्व देवांपाशी. धन्यवाद.